Navi Mumbai भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष संदीप नाईक यांच्या वतीने कोकण पदवीधर मतदारसंघाचे भारतीय जनता पार्टीसह महायुतीचे अधिकृत उमेदवार ॲडव्होकेट निरंजन डावखरे यांच्या निवडणूक प्रचारार्थ एका बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. याप्रसंगी ऐरोलीचे आमदार गणेश नाईक, माजी खासदार संजीव नाईक, Navi Mumbai भाजप जिल्हाध्यक्ष संदीप नाईक, माजी महापौर सागर नाईक, उमेदवार निरंजन डावखरे, विलास साठे यांच्यासह भाजप Navi Mumbai जिल्हा महामंत्री, मंडळ अध्यक्ष, विविध सेलचे संयोजक, भाजप कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने या बैठकीला उपस्थित होते. या प्रसंगी उपस्थितांना मार्गदर्शन करताना आमदार गणेश नाईक यांनी असा विश्वास व्यक्त केलाय की महायुतीचे उमेदवार निरंजन डावखरे हे कोकण पदवीधर मतदारसंघातून तिसऱ्यांदा आमदार होतील आणि त्यांच्या विजयामध्ये नवी मुंबईचा हा सिंहाचा वाटा असेल.
नवी मुंबईमध्ये जे मतदान होईल त्याच्यामध्ये 90% मतदान निरंजन डावखरेंना पडलं पाहिजे असं माझं मत आहे. 1 जुलैला काउंटिंग आहे, त्यामुळे 1 जुलै नंतर परत एक दिवशी तर परत तिसऱ्यांदा झालेले विधान परिषदेचे पदवीधर आमदार अशा प्रकारचा सत्कार करण्यासाठी निरंजन डावखरे इथे येतील हा आत्मविश्वास व्यक्त करतो.
या प्रसंगी उपस्थितांना मार्गदर्शन करताना भाजप जिल्हाध्यक्ष संदीप नाईक यांनी असा विश्वास व्यक्त केलाय की आपल्या 12 वर्षांच्या कार्यकाळात निरंजन डावखरे यांनी पदवीधर आणि शिक्षकांचे प्रश्न सोडवून या घटकांना न्याय देण्यात सक्रिय भूमिकाही बजावली आहे. त्यामुळे येत्या 26 जून 2024 रोजी होणाऱ्या मतदान प्रक्रियेच्या अनुषंगाने केलेल्या नियोजनाप्रमाणे मतदारांच्या संपर्कात राहून विक्रमी मताधिक्याने आपले तरुण सहकारी निरंजन डावखरे यांना तिसऱ्यांदा निवडून आणण्याचं आवाहन आपल्या टीम बीजेपीला केलंय. तसंच यावेळी सर्वांनी असाही एल्गार केलाय की कोकण पदवीधर मतदारसंघामध्ये नवी मुंबईमधून नोंदणीकृत बहुसंख्य मतं निरंजन डावखरे यांना प्राप्त होतील आणि 1 जुलैनंतर कोकण पदवीधर मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार निरंजन डावखरे यांच्या विजयाचा उत्सव नवी मुंबईत साजरा केला जाईल.
Maharashtra मध्ये एक पॅटर्न या सगळ्या बाबतीतला म्हणजे इलेक्शनच्या नियोजनाचा जो नेहमी फॉलो होतो आणि जो नेहमीच उल्लेख केला जातो तो म्हणजे Navi Mumbai Pattern.
आणि त्याच्यामुळे मला पूर्ण विश्वास आहे की नवी मुंबईमधनं जे काय मतदार होईल ते 100% आपल्या भारतीय जनता पार्टीच्या महायुतीच्या उमेदवाराला भेटेल असा मला पूर्ण विश्वास आहे. कारण आपली संघटनात्मक रचना जी आहे नवी मुंबईची ती अतिशय उत्कृष्ट आणि उत्तमच असते आणि त्याच्यामुळे त्याला कुठेही तोड नाही. तर नवी मुंबईमध्ये म्हटलं की एक पितृतुल्य आशीर्वादच नाईक साहेबांकडनं नेहमीच मला भेटला आहे आणि ही साथ आपल्या सगळ्यांची जी आहे त्याच्यामुळे निश्चितच या मतदारसंघामध्ये जो विजय आपल्याला मिळणार आहे त्या विजय मध्ये मोठा आशीर्वाद आणि मोठा वाटा हा निश्चितच नवी मुंबईचा असणार आहे, याच्याबद्दल कुठेही दुमत नाही.
तर उमेदवार निरंजन डावखरे यांनी असा विश्वास व्यक्त केलाय की आमदार गणेश नाईक यांच्या नेतृत्वात जिल्हाध्यक्ष संदीप नाईक यांच्या लीडरशिपमध्ये नवी मुंबईमध्ये भाजपचे सशक्त संघटन असून Navi Mumbai Pattern अंतर्गत नक्कीच आपल्याला या निवडणुकीत देखील नवी मुंबईतून विक्रमी मताधिक्य मिळेल. दर्शकांना सांगू इच्छितो की कोकण पदवीधर मतदारसंघामध्ये ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग असे 5 जिल्हे येत असून 2,23,000 पेक्षा अधिक मतदार नोंदणी झालेली आहे. या एकूण मतदार नोंदणीमध्ये सर्वात जास्त म्हणजे 33% मतदार नोंदणी एकट्या ठाणे जिल्ह्यामध्ये झालेली आहे. तर नवी मुंबईमध्ये 11,000 मतदार आहेत. Bureau report, Navi Mumbai network.